नमस्कार, आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस सकाळी सहा वाजता उजनी धरणाची काय स्थिती आहे, उजनी धरणातून भीमा नदीमध्ये किती पाण्याचा विसर्ग चालू आहे आणि बंड गार्डनमधून उजनीमध्ये किती पाणी येतं आहे, त्याचबरोबर वीर धरणातून नीरा नदीमध्येचा विसर्ग किती आहे त्या आणि त्याचबरोबर भीमा <clears throat> Bhima आणि नीरा मिळून संगम येथे किती विसर्ग तयार होतोय याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. आज सकाळी सहा वाजता उजनी धरणाची एकूण पाणी पातळी चारशे सत्त्याण्णव पॉईंट एकशे चाळीस मीटर, तर एकूण पाणी साठा हा एकशे वीस पॉईंट पंच्याण्णव दशलक्ष सॉरी टी एम सी आणि उपयुक्त पाणी साठा हा सत्तावन्न पॉईंट एकोणतीस टी एम सी. तर टक्केवारी बघितली तर एकशे सहा टक्के एकशे सहा पॉईंट चौऱ्याण्णव टक्के उजनी धरण झालेलं आहे. आणि सध्याला उजनी धरणातून भीमा नदीमध्ये एक्क्याऐंशी हजार सहाशे क्युसेकचा विसर्ग कायम तोच ठेवण्यात आलेला आहे. तर दौंडमधून उजनीमध्ये येणाऱ्या विसर्गामध्ये थोडीशी घट झाली आहे, तो चौऱ्याहत्तर हजार सहाशे पंचेचाळीस एवढा विसर्ग दौंडमधून उजनीमध्ये येतोय. आणि वीर धरणाचा विचार केला तर रात्री त्रेसष्ट हजार सहाशे क्युसेकचा असणाऱ्या विसर्गामध्ये घट करून तो त्रेचाळीस हजार त्र्याऐंशी एवढा करण्यात आलेला आहे. म्हणजे जवळपास वीस हजार क्युसेकचा विसर्ग कमी करण्यात आला आहे. तो रात्री काल दिवसभर तेहतीस हजार आठशे होता, परंतु रात्री पाण्याचा फ्लो वाढल्यामुळं थोडासा वाढवला होता, त्यामध्ये पुन्हा घट करून तो त्रेचाळीस हजार त्र्याऐंशी एवढा करण्यात आलेला आहे. तर सध्याला भीमा आणि नीरा या दोन्हीचा संगम येथे एक लाख पंधरा हजार चारशे क्युसेकचा विसर्ग तयार होतोय आणि दोन्ही धरणातून आपल्या भीमा नदीमध्ये सध्याला एक लाख चोवीस हजार सहाशे त्र्याऐंशी क्युसेकचा विसर्ग सध्याला चालू आहे. तर बंडगार्डनमधून येणाऱ्या विसर्गामध्येही घट होताना दिसते. घाटमाथ्यावरील पाऊस जरा थोडासा थांबल्यामुळं खडकवासला धरणातून सध्याला एकोणीस हजार पाचशे एकोणसत्तर एवढा विसर्ग बंडगार्डनच्या दिशेने येतोय. तर गेल्या महिना पंधरा दिवसाच्या अंतरात आपल्या उजनीतून जवळपास छप्पन पॉईंट सत्तावन्न टी एम सी पाणी वाहून गेलं आहे. म्हणजे एक शंभर टक्के उजनी धरण जेवढं भरतं आपलं तेवढं धरण आपलं जवळपास धरणातून पाणी खाली वाहून गेलेलं आहे. तर उजनीच्या अशा ताज्या घडामोडीसाठी, ताज्या अपडेटसाठी आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. उजनी धरण अपडेटसाठी बेंबळेहून सिद्धेश्वर शिंदे. धन्यवाद.